आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करा लवंगाचा खास उपाय. जाणून घेऊया सोप्या उपायाबद्दल. ज्योतिषशास्त्रामध्ये मानवी जीवनाशी संबंधित अनेक समस्यावर उपाय आहेत आणि त्याचा अवलंब करून आपले जीवन थोडे सोपे केले जाऊ शकते, पण त्यावर योग्य उपाय करणे फार महत्त्वाचे आहे. मान्यतेनुसार योग्य वेळेत आणि योग्य रीतीने केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनात निश्चितच आनंद आणि कामात यश मिळते. ज्योतिषात सांगितलेल्या या उपायांपैकी एक म्हणजे लवंगाचा उपाय आहे. लवंगेला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. पूजेत याचा वापर केल्याने घरात सकारात्मकता राहते. त्याचबरोबर त्यावर उपाययोजना केल्याने आर्थिक अडचणीसह अनेक कामातील अडथळे दूर होतात. जाणून घेऊया त्या सोप्या उपायांबद्दल. कालसर्पदोषापासून मुक्तीसाठी जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर शुक्ल पक्षातील सोमवारी शिवलिंगावर सलग चाळीस दिवस दोन लवंगा अर्पण कराव्यात. हा उपाय केल्याने कालसर्पदोषाच्या दुष्परिणामांपासून आराम मिळतो आणि शुभ परिणाम मिळू लागतात. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घरातून निघत असाल तर दोन लवंगा तोंडात ठेवा आणि त्या बाहेर काढा. असे केल्याने तुम्हाला विशेष लाभ मिळतील आणि ज्या कामासाठी तुम्ही घर सोडले आहे त्यात तुम्हाला लवकरच यश मिळेल. आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी दीर्घकाळापासून असलेल्या आर्थिक संकटातून सुटका हवी असेल आणि कोणताही उपाय सापडला नसेल तर तुम्ही शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल आणि दोन लवंगा अर्पण करा. यानंतर लाल रंगाच्या कपड्यात पाच लवंगा आणि पाच रुपये बांधा आणि जिथे पैसे ठेवता तिथे ठेवा. ज्योतिषांच्या मते हा उपाय पूर्ण भक्तिभावाने केल्याने लवकरच फायदे दिसून येतात.